भारतीय कृषी अनुसंधान परिषद, राष्ट्रीय बीज विज्ञान आणि तंत्रज्ञान संस्था, उत्तर प्रदेश आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं आदिवासी क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी प्रमुख शास्त्रज्ञ बियाणे विभागामार्फत विद्यापीठानं विकसित केलेल्या सोयाबीन फुले किमया आणि फुले दुर्वा या वाणांचं एकूण चारशे त्रेचाळीस शेतकरी लाभार्थींना आदिवासी उपयोजना टी एस पी अंतर्गत बियाणं वाटप करण्यात आले. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत बियाणे विभागाच्या वतीनं मौजे इन्शी, तालुका कळवण, नाशिक या ठिकाणी अनुसूचित जमाती टी एस पी अनुदानामधून आदिवासी शेतकरी बांधवांना खरीप हंगामातील विद्यापीठ संशोधित सोयाबीन पिकाचं फुले किमया आणि फुले दुर्वा या वाणाचं मोफत बियाणं वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजन महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांच्या अनुमतीनं, त्याचबरोबर संशोधन संचालक डॉक्टर विठ्ठल शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बियाणे विभागाचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर नितीन दानवले यांच्या उपस्थितीत बियाणं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी इन्शी गावचे सरपंच बाळासाहेब पवार, पोलीस पाटील तुळशीराम पवार, गोळाखाल गावचे सरपंच प्रभाकर गायकवाड, पोलीस पाटील रामदास पवार, कृषी सहाय्यक अमोल पाटोळे उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सूत्रसंचालन बियाणे विपणन अधिकारी डॉक्टर दिलीप ठाकरे यांनी केलं. डॉक्टर अविनाश करजुले यांनी उपस्थित शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेबद्दल माहिती दिली. डॉक्टर कैलास गागरे यांनी सोयाबीन वाणांची माहिती दिली. डॉक्टर नितीन यांनी आधुनिक सोयाबीन लागवड तंत्रज्ञानाची संपूर्ण माहिती दिली.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील हे इन्शी हे छोटंसं जे गाव आहे, तर या गावामध्ये आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठामार्फत आदिवासी उपयोजना या स्कीम अंतर्गत आपण बियाणे वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा सांगायचं झालं तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आमचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख सर, ते डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचे पण कुलगुरू आहेत. आमचे मार्गदर्शक डॉक्टर विठ्ठल शिर्के सर, संशोधन संचालक महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, डॉक्टर सातप्पा खरबडे अधिष्ठाता आणि डॉक्टर गोरख सासाने विस्तार शिक्षण संचालक महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनातून आणि आमचं जे ऑफिस आहे किंवा आमचं जे कार्यालय आहे ते बियाणे विभाग, मी स्वतः डॉक्टर नितीन दानवले, प्रमुख शास्त्रज्ञ महात्मा फुले कृषी बियाणे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या कार्यालयाच्या वतीनं हा इंशी या गावामध्ये आपल्याला सोयाबीनच्या बियाण्याचा वाटपाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. आज सांगायला मला आनंद वाटतो की आमच्या या योजनेला पाठबळ आमची जी राष्ट्रीय बीज संस्था आहे मऊ उत्तर प्रदेशमध्ये, तर त्याचंही आम्हाला आर्थिक पाठबळ मिळालेलं आहे. आणि याद्वारे आम्ही आज आपल्या इंशी गाव आणि आजूबाजूच्या दोन तीन गावामधील जवळजवळ चारशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना एक एकराचं बियाणं सव्वीस किलो सोयाबीनचं आज वाटप करीत आहोत. आणि त्याच्यामध्ये आपण फुले किमया आणि फुले दुर्वा या आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या ज्या सोयाबीनच्या जाती आहेत, आधुनिक जाती आहेत, तर त्याचं आपण यांना बियाणं वाटप करीत आहोत. एक एकरासाठी सव्वीस किलो बियाणं लागतं. त्याचं दीड फुटावरती म्हणजे पंचेचाळीस सेंटीमीटर अंतरावरती पेरणी करायची, त्याच्यामधून कोळपे चालवायचे आणि तणांचं नियंत्रण करायचं आहे. त्यानंतर त्याला तीस दिवसांनी साठ दिवसांनी पाण्याच्या पाळ्याचं नियोजन करायचं आहे आणि एकरी चाळीस किलो युरिया, एकशे ऐंशी किलो सुपर आणि त्याला तीस किलो पो म्युरेट ऑफ पोटॅश एवढी खतं मात्रा द्यायची आहे. आणि त्याचं जर किडा रस शोषणाऱ्या किडी असतील किंवा रोग असतील यांच्यापासून आपल्याला संरक्षण करायचं आहे. आणि या सोयाबीनचं उत्पादन निश्चितपणे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाने केल्यास, लागवड केल्यास वाढणार आहे. एकरी बारा ते पंधरा क्विंटल उत्पादन त्या नवीन जाती वापरणं, बीज प्रक्रिया करणं, गवताचा बंदोबस्त करणं, खतांचं व्यवस्थित नियोजन करणं, पाण्याचं नियोजन करणं आणि वेळेवर त्याची काढणी करणं, या सर्व गोष्टी केल्या तर हे प्रथिनांनी युक्त जास्त, त्याला चाळीस टक्के प्रथिनं आहेत, वीस टक्के तेल आहे, असं बहुगुणी सोयाबीन पीक आपल्या शेतकऱ्यांच्या शेतावरती फुलणार आहे. आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा ही शेती पाहून आपल्या शेतामध्ये सोयाबीनचं पीक घ्यावं ही चालना मिळणार आहे. त्यामुळे महात्मा फुले कृषी विद्यापीठाची फुले किमया आणि फुले दुर्वा आपण शेतकरी बंधूंनी आपल्या शेतामध्ये वाढवावी, आपलं उत्पादन वाढवावं, उत्पन्न वाढवावं आणि आपल्या घराचा, आपल्या गावाचा, आपल्या राज्याचा, आपल्या देशाचा विकास व्हावा, ही सर्व भावना आमची महात्मा फुले कृषी विद्यापीठाची आहे. नमस्कार.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.